ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ परिसरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन साजरा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायत येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यावेळी तारदाळ ग्रामपंचायत येथे धोंडीराम कांबळे, बाबासो कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन केलं. यावेळी रणजित पवार, सचिन पवार, प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, सूरज कोळी, भाऊसो चौगले, शिवाजी पाटील, संतोष कांबळे, प्रफुल्ल कांबळे, अजित वाडेकर, विनायक वड्डर आदींसह समाज बांधव व ग्रामपंचायतीचे कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमनी, तारदाळ.